दिवाळीनिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली शहर प्रमुख स्वीकृत नगरसेवक संदीप चव्हाण यांनी दापोलीतील नागरिकांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा देताना स्वच्छ दापोली सुंदर दापोलीचा व पर्यावरण राखण्याचा संदेश कापडी ज्यूट बॅग वाटप करून दिला आहे. संदीप चव्हाण हे दापोलीमध्ये गेले अनेक वर्ष विविध उपक्रम राबवत आहे. नुकताच त्यांनी दापोली शहरातील सतरा प्रभागांमध्ये पडलेले खड्डे स्वखर्चाने बुजवण्याचा उपक्रम सुरू केला आहे. त्याप्रमाणे विविध समाज घटकांना ते सातत्याने मदत देखील करत असतात आणि अशाच पद्धतीने दापोली शहरातील नागरिकांना दिवाळीनिमित्त उटणं, सुगंधित साबण, शुभेच्छापत्र यांचं वाटप करताना त्यांनी कापडी ज्यूटच्या बॅगचा वापर केला आहे. या बॅगवर एका बाजूला संदीप चव्हाण यांचं नाव व उबाठाचे मशाल हे निशाण छापण्यात आलं असून दुसऱ्या बाजूला स्वच्छ दापोली सुंदर दापोली असा संदेश देण्यात आला आहे. ही भेट नागरिकांना देताना त्यांनी पर्यावरण रक्षणासाठी सर्वांनी प्लास्टिक पिशवीचा वापर न करता कापडी पिशवीचा वापर करा व पर्यावरणाचं रक्षण करा असा संदेश दिला आहे. विशेष म्हणजे ज्या नागरिकांना पक्षाचं चिन्ह किंवा पक्षातर्फे वाटलेल्या पिशव्या चालणार नसतील त्यांच्यासाठी केवळ स्वच्छ दापोली सुंदर दापोली असा संदेश दिलेल्या पिशव्या देखील वाटल्या आहेत. आणि त्यांच्या या उपक्रमाचं स्वागत तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी केलं असून उबाठा पक्षाच्या वतीने नुकतंच पक्ष कार्यालयामध्ये या उपक्रमाचं औपचारिक उद्घाटन देखील करण्यात आलं आहे.
वस्तूंचं वाटप आपण दापोली शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. दापोली शहराला निसर्गानं आणि पर्यावरणानं एक वरदान दिले. दापोली ही आपली स्वच्छ राहिली पाहिजे, सुंदर राहिली पाहिजे, ही भावना दापोलीकरांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून ही भेटवस्तू देत असताना, आपण आपला सण, आपले उत्सव साजरे करत असताना या भेटवस्तू बरोबर दापोलीकरांपर्यंत पुन्हा एकदा स्वच्छ दापोली आणि सुंदर दापोली असा एक आगळा वेगळा निरोप घेऊन, असा आगळा वेगळा एक संकल्पना घेऊन पुन्हा एकदा दापोलीमध्ये स्वच्छतेबद्दल आपल्या लोकांमध्ये अवेअरनेस आलं पाहिजे, जागृती झाली पाहिजे या एका वेगळ्या संकल्पनेतून. म्हणूनच या भेटवस्तूच्या माध्यमातून प्रत्येक घराघरामध्ये दापोलीच्या स्वच्छतेबद्दलचं एक जागरण या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा दापोलीकरांच्या वतीनं दापोलीकरांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दीपावलीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि या संकल्पनेतून आपण सण साजरे करूया, परंतु प्लास्टिक मुक्त दापोली, स्वच्छ दापोली, सुंदर दापोली ही संकल्पना देखील आपण पुन्हा एकदा आपल्या घराघरात आणि दापोलीकरांच्या मनामध्ये पुन्हा एकदा जागृत करूया. आणि रत्नागिरी जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये स्वच्छ दापोली म्हणून पुन्हा एकदा आपल्या दापोलीची ओळख निर्माण करूया. एवढ्याच दीपावलीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा दापोलीकरांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.